नागपूरमध्ये झालेल्या हिंसक दंगलीला जबाबदार असणारा तो मंत्री कोण असा प्रश्न सध्या विचारला जातोय. काल नागपूरमध्ये झालेल्या हिंसक दंगलीनंतर राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटताना दिसत आहेत. अशातच यावर अनेक राजकीय नेत्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया देत असताना या हिंसाचाराला सत्तेतील एक मंत्री कारणीभूत असल्याचं म्हटलं आहे. Prakash Ambedkar व Vijay Vadettiwar यांनी नागपूरमधील हिंसाचारावर भाष्य करताना यासंबंधीचे वक्तव्य केले आहे. त्यामुळे हा सत्तेतील मंत्री कोण आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाकडून छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेली औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी ठिकठिकाणी आंदोलने करण्यात येत होती. काल सोमवारी करण्यात आलेल्या अशाच एका आंदोलनाला नागपूरमध्ये हिंसक वळण लागले आणि या हिंसेचे रूपांतर दंगलीमध्ये झाले. संध्याकाळी दोन गटांमध्ये दगडफेक झाल्याने हिंसाचार उफाळला. यामध्ये अनेक गाड्यांची जाळपोळ करण्यात आली. परिसरातील जमाव पांगवण्यासाठी व हिंसा थांबवण्यासाठी गेलेल्या पोलीस आणि अग्निशमन दलाच्या पथकातील अनेकांना या दरम्यान जबर मार बसला. यात 3 पोलीस आयुक्तांसह अनेक पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले. त्यामुळे काल नागपूरमध्ये झालेली दंगल किती भीषण होती याचा अंदाज येतो. काल नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर आता पोलीस प्रशासनाकडून ठोस पावले उचलली जात आहेत. नागपूरच्या महल आणि हंसापुरी परिसरातील हिंसाचाराच्या घटनेची सरकारकडून गंभीर दखल घेण्यात आली असून आता या संपूर्ण भागात जमावबंदी व संचारबंदी लावण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सद्यस्थितीचा आढावा घेत प्रशासनाला पुढील सूचना दिल्या आहेत. तर मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात बाहेरून येऊन दंगली पेटवल्या जात आहेत, हे गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचे अपयश आहे असं म्हणत अनेक विरोधक देवेंद्र फडणवीसांवर टीका करत आहेत. तिथेच काहींनी या हिंसाचारामागे देवेंद्र फडणवीसांचा तो मंत्री कारणीभूत असल्याचे आरोप केले आहेत. काल नागपुरात झालेल्या राड्यानंतर Vijay Vadettiwar यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली आहे. नागपूरला अशांत करण्याचं काम कोणी केलं? गेल्या 4 महिन्यांपासून एक मंत्री वळवळ करतोय. वळवळ करणाऱ्या मंत्र्याला आवर घालण्याची गरज होती. नागपूर सारख्या शांत शहरात जाळपोळ झाली, दगडफेक झाली, ही दुर्दैवी घटना आहे. गेले काही दिवस मंत्रिमंडळात एक मंत्री सतत वळवळ करत आहे. त्याच्या वक्तव्यांमुळे दोन समाजात वाद निर्माण झाला आहे. या मंत्र्याला वेळीच आवरले असते तर ही वेळ आलीच नसती असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी या सर्व हिंसेसाठी फडणवीसांच्या मंत्रिमंडळातील एका मंत्र्याला कारणीभूत ठरवलं आहे. तर विजय वडेट्टीवारांसोबतच प्रकाश आंबेडकरांनी देखील त्या मंत्र्याचा उल्लेख केला आहे. महाराष्ट्राचा एक विषारी मंत्री उघडपणे समाजात द्वेष पसरवत आहे आणि समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. एवढेच नाही तर महाराष्ट्रात द्वेष पसरवण्यासाठी बाहेरून लोकांना आणले जात आहे.
हे सर्व एका मोठ्या सुनियोजित कटाचा भाग आहे. नागपूरसह सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की अफवांकडे लक्ष देऊ नका आणि शांतता राखा, असं म्हणत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी देखील काल नागपूर येथे झालेल्या हिंसेला एक मंत्री कारणीभूत असल्याचं म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकर व Vijay Vadettiwar यांनी नागपूरमधील हिंसाचारावर भाष्य करताना नागपूरमधील हिंसाचाराला सत्तेतील एक मंत्री कारणीभूत असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे नागपूरमध्ये झालेल्या हिंसक दंगलीला जबाबदार असणारा तो मंत्री कोण असा प्रश्न सध्या विचारला जातोय. ज्याचा विचार केला तर एकच नाव मुख्यत्वे समोर येतं, ते नाव म्हणजे नितेश राणे. त्यामुळे प्रकाश आंबेडकर व Vijay Vadettiwar यांनी उल्लेख केलेले ते मंत्री म्हणजे नितेश राणे आहेत असा अंदाज वर्तवला जातोय. कट्टर हिंदुत्ववादी भूमिका घेत असताना नितेश राणेंनी अनेकदा समाजात तेढ निर्माण करणारी वक्तव्य केली आहेत. हलाल आणि झटका मटणापासून ते अगदी औरंगजेबाच्या कबरीपर्यंत राणेंनी सातत्याने विविध वक्तव्य करत चर्चेत राहिले आहेत. परिणामस्वरूप त्यांच्या याच वक्तव्यांमुळे या दंगली होत असल्याचा आरोप सध्या अनेकांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे नितेश राणेंमुळे सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. तर यावर तुमचे मत काय? प्रकाश आंबेडकर व Vijay Vadettiwar यांनी उल्लेख केलेले ते मंत्री कोण असतील यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.